खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या डोलवली गावात गेल्या काही दिवसांपासून नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण चोरट्यांमुळे निर्माण झाले असून 16 ऑगस्टची चोरीची घटना ताजी असताना पुन्हा एकदा 28 सप्टेंबर रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी 3 घरांची घरफोडी करत चोरी केल्याने या परिसरात पुन्हा नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. तर या चोरीत चोरट्यांनी जवळपास 20 तोळे सोने व 2.5 लाखाची रोकड लंपास केल्याने खालापूर पोलिसांसमोर चोरट्यांना शोधणे मोठे आव्हान निर्माण झाले असले तरी या चोरीने संपूर्ण परिसरात पुन्हा एकदा घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या घटनेचा पुढील अधिक तपास खालापूर पोलीस करीत आहेत. 28 सप्टेंबरच्या रात्रीस चोरट्यांनी 3 घरात कोणी नसताना या संधीचा फायदा घेत 3 घरांची घरफोडी केली आहे. या चोरट्यांनी या घरांचे पुढील दरवाजे फोडून आत प्रवेश करत चोरी केली असून या चोरीत चोरट्यांनी जावेद खान यांच्या घरातील जवळपास 20 तोळे सोना व 2.5 लाखाची रोकड लंपास केली असून यात हार, 3 कानातले, 3 जोड अंगठी, 4 ब्रेसलेट, 3 चैनी, झुमके, कानसाखळी, मंगळसूत्र असं जवळपास 20 तोळे सोन्याची चोरी केली असून गोपाल प्रजापती, युनुस शेख यांच्याही घरात चोरट्यांनी चोरी करत काही रक्कम लंपास केली आहे. तर या घटनेची माहिती मिळताच खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर पोलीस यांनी पंचनामा करीत पुढील अधिक तपास करत आहेत. गेल्या 3-4 दिवसांपासून खालापूर तालुक्यात मुसळधार पावसाने झोडपून काढले असता याच मुसळधार पावसाचा फायदा घेत चोरट्यांनी डोलवली परिसरात चोरी केली आहे. या चोरीने संपूर्ण परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून खालापूर पोलिसांनी या चोरीचा छडा लावावा अशा मागणीसाठी जोर घातला असून चोराच्या मुसक्या आवळणे हे खालापूर पोलिसांसमोर मोठे आव्हान ठाकले आहे. भावाचं UP येथे गावी लग्न असल्या कारणाने घरामध्ये बँकेतून सोडवून सोने व रोख रक्कम आणली होती. तर ही रक्कम व सोने घरात ठेवून बाहेर गेलो असता चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत आमच्या घरात शिरकाव करत चोरी केल्याने आमच्या घरातील जवळपास 20 ते 25 तोळे सोना व 2.5 लाखाची रक्कम चोरी केली आहे. त्यामुळे खालापूर पोलिसांनी या चोरीचा छडा लावत आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
आमच्या डोलवलीमध्ये गेल्या आम्ही 13 वर्षापासून राहतो आहे. इथे पहिल्यापासूनच सगळ्याच गोष्टीच्या प्रॉब्लेम आहेत. आम्ही स्वतःची सेफ्टी स्वतःच करतो. इथे कोणी बघणारं नाही, कोणी काय करणारं नाही आहे, काहीही नाही आहे. आता माझ्या स्वतःच्या घरामध्ये एवढी मोठी चोरी झाली. फक्त 3 दिवसासाठी आम्ही घराच्या बाहेर गेलो होतो. फक्त 3 दिवसासाठी. आम्ही स्वतः सेफ नाही, आमची मुलं सेफ नाही, आमचं घर सेफ नाही. जाताना सगळ्या वस्तू घरामधून संगे घेऊन जायच्या, पुन्हा घेऊन यायच्या. घरामध्ये लग्न असल्यामुळे मी 2-2.5 लाखाचं कॅश आणलं होतं आणि परत त्याच्यामध्ये 20-25 लाख 25 तोळ्याचं माझ्या घरामध्ये सोनं मी आणून ठेवलं होतं आणि फक्त 3 दिवसासाठी घराच्या बाहेर गेले आणि घरामध्ये चोरी झाली.
पोलिसांना माझं फक्त एवढंच सांगणं आहे, खालापूर पोलीस स्टेशन, जे काही गेलं आहे, माझं असू, कोणाचं असू, सगळ्यांचं असू, माणूस कष्टाने करतं. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या भेटल्या पाहिजेत, आमच्या वस्तू भेटल्या पाहिजेत. मी एवढंच सांगते, एवढीच प्रार्थना करते की तुम्ही एकदम मेहनतीने कामं करा की आमच्या सगळ्या वस्तू भेटल्या पाहिजेत. प्रत्येकाच्या जीवाचा पण ह्याच्यामध्ये धोका आहे. जरी घरामध्ये कोणी आतलं नसलं, वस्तू तर जातात, जीव पण जाईल ह्याच्या पुढे, ह्याची गॅरंटी काय? तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या गॅरंटी घ्या आणि आम्हाला भरोसा द्या की आम्ही सुरक्षित आहे, आमच्या घरातल्या वस्तू सुरक्षित आहे, पूर्ण इकडची गावं सुरक्षित आहेत. माझं खालापूर पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या ऑफिसर लोकांना हेच सांगणं आहे.
16 ऑगस्टच्या रात्री आम्ही घरात नसताना चोरट्यांनी याच संधीचा फायदा घेत आमच्या घरात चोरी केली होती. ही घटना ताजी असताना चोरट्यांनी पुन्हा एकदा डोलवली 3-4 घरांची घरफोडी केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे खालापूर पोलिसांना विनवणी करतो की या चोरट्यांचा शोध घेत आम्हा नागरिकांना दिलासा मिळवून द्यावा.
स्टेशनला आव्हान आहे, खालापूर पोलीस स्टेशनला, का ह्या चोरांचा एवढा अवदास वाढलेला आहे, त्यांना भीती निर्माण नाही. मी जेव्हा माझी चोरी झाली 15 ऑगस्टच्या रात्रीनंतर 16 ऑगस्ट लागले, त्यानंतर माझी कंप्लेंट केली, पोलिसांचा तपास चालू आहे, पण अजूनपर्यंत चोरांचा शोध लागलेला नाही. तर एक महिना होत नाही तर आता डोलोलीमध्ये 3 घरं फोडली कालच्या दिवशी. आज हे गावावरून आले, यांना समजलं माझं घर फोडलं आहे. आज त्यांच्या घरामध्ये 20 तोलं सोना गेलेला आहे ते म्हणतात, आणि जवळजवळ 2 ते 2.5 लाखाची रोख रक्कम गेलेली आहे. आज त्यांनी मेहनतीने कमवलेले पैसे आहेत, व्यतिरिक्त लहान मुलं आहेत, उद्या त्यांना काय केलं असतं, घरात नाही म्हणून त्यांना काय झालं नाही, पण त्यांना नाही मारून त्यांनी वस्ता नेल्याच असत्या. पण ह्या घटना वारंवार होत आहेत, तर माझ्या पोलीस स्टेशनला आव्हान आहे का हे जेणेकरून चोर भेटले पाहिजेत, 10 ते 15 दिवसामध्ये भेटले पाहिजेत.
खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी याआधी सर्व नागरिकांना आवाहन केले होते की बाहेर गावी जात असताना आपल्या घरातील मौल्यवान वस्तू व रोख रक्कम घरात ठेवू नये. असे असतानाही काही नागरिक या आवाहनाकडे दुर्लक्ष करत रोख रक्कम व मौल्यवान वस्तू घरात ठेवून जात असल्याने चोरीच्या घटना घडत मौल्यवान वस्तू व रोख रक्कम चोरट्यांच्या हाती लागत आहेत. त्यामुळे खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केलेल्या आवाहनाचे गांभीर्य घेत सर्व नागरिकांनी या आवाहनाचे तंतोतंत पालन करावे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.